पाच महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अपयशी ठरलेल्या महायुतीच्या नेत्यांनी विधानसभेत आवश्यक ती काळजी घेत नियोजनबद्ध पद्धतीनं प्रचार केल्यानं विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं. या निवडणुकीत राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी पन्नास जागाही काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या महाविकास आघाडीला जिंकता आल्या नाही, तर महायुतीनं तब्बल दोनशे पस्तीस जागा जिंकलेल्या आहे. महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्या या यशाचं श्रेय लाडकी बहीण योजनेला दिलेलं आहे. महिलांना थेट आर्थिक लाभ देणारी ही योजना निवडणुकीत निर्णायक ठरली असं मत अनेक राजकीय विश्लेषकांनी मांडलं आहे. त्याचबरोबर महायुतीच्या नेत्यांनी देखील ते मान्य केलेलं आहे. दरम्यान निवडणुकीपूर्वी महायुतीनं राज्यातील महिलांना आश्वासन दिलं होतं, राज्यात पुन्हा सत्ता मिळाली तर आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देऊ. राज्यात आता महायुतीची सत्ता आलेली आहे, त्यामुळे या योजनेतील पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यात एकवीसशे रुपये कधी येणार याची प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. दरम्यान महिलांना एकवीसशे रुपये मिळण्यासाठी सात ते दहा महिने लागू शकतात असं दिसतंय. राज्य सरकारनं जाहीर केलं होतं की नोव्हेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता दिला जाईल. मात्र नोव्हेंबर महिना उलटला तरी महिलांना या योजनेचा हप्ता मिळालेला नाही. अशातच महाराष्ट्र भाजपमधील वरिष्ठ नेते आणि महायुतीच्या राजीनामा समितीचे अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांनी या योजनेबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या वक्तव्यावरून जाणवतंय की या योजनेअंतर्गत महिलांना एकवीसशे रुपये मिळण्यास विलंब होऊ शकतो. मुनगंटीवार यांनी नुकतीच दी इंडियन एक्सप्रेसला मुलाखत दिली. या मुलाखतीच्या वेळी त्यांनी लाडकी बहीण योजना या योजनेबाबत महायुतीची भूमिका, निवडणुकीआधी दिलेलं आश्वासन आणि त्यावरचा वाढीव खर्च याबाबत रोखठोक भूमिका मांडली होती. या मुलाखतीवेळी मुनगंटीवार यांना प्रश्न विचारण्यात आला होता की निवडणुकीच्या जाहीरनाम्यात महायुतीनं आश्वासन दिलं होतं, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दिल्या जाणाऱ्या रकमेत वाढ करू, महिलांना दीड हजार रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन तुम्ही दिलं होतं, ते आश्वासन पूर्ण कराल का? कारण राष्ट्रवादीनं म्हटलंय की हे केवळ एकनाथ शिंदे यांचं आश्वासन होतं. यावर सुधीर मुनगंटीवार म्हणाले, आम्ही शंभर टक्के ते आश्वासन पूर्ण करू. महिलांना दिली जाणारी रक्कम दीड हजार वरून एकवीसशे रुपये अशी वाढवली नाही तर देशभरात आमची प्रतिमा खराब होईल. निवडणुका जिंकल्यानंतरही आश्वासन पूर्ण न करणारे अशी आमची प्रतिमा देशभर पसरवली जाईल. मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की आपण आपल्या शब्दांवर ठाम राहायला हवं. महायुतीचा जाहीरनामा समितीचा अध्यक्ष या नात्यानं मी आमच्या जाहीरनाम्यातून, संकल्पपत्रातून दिलेली आश्वासनं धुळीस मिळू देणार नाही. आमच्या सरकारमध्ये प्रत्येक पात्र महिलेला एकवीसशे रुपये देण्याची क्षमता आहे. मला वाटत नाही की आमचा कोणताही मित्रपक्ष याला विरोध करेल. वाढीव रक्कम कधीपासून दिली जाणार, जानेवारी की जुलै, कोणत्या महिन्यापासून ही वाढीव रक्कम द्यायची यावर चर्चा केली जाईल. आम्ही गेल्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी ही योजना चालू केली होती, त्यामुळे आम्ही पुढील वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो.
चर्चा सुरू आहे. मुळात त्याविषयी कुठल्याही पद्धतीची चर्चा झालेली नाही आहे. आणि श्रीकांत शिंदे आणि अदित्य ठाकरे यांच्यामध्ये तुलना होऊ शकत नाही. आदित्य ठाकरे कॅबिनेट मिनिस्टर झाले, त्यांना तर मुख्यमंत्री व्हायचं होतं. पहिल्या वेळेला ते आमदार म्हणून दुसऱ्याच्या मतदारसंघात निवडून आले आणि कॅबिनेट पदाच्या मंत्रिपद त्यांनी घेतलं. त्यामुळे तुम्ही श्रीकांत शिंदे आणि आदित्य ठाकरे यांची तुलना करू नका. श्रीकांत शिंदे हे तिसऱ्या टर्मचे खासदार आहेत, तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत. त्यांचा आणि उपमुख्यमंत्री पदाचा संबंध नाही. कुठल्याही पद्धतीने श्रीकांत शिंदे यांच्याकरता उपमुख्यमंत्री पद आम्ही मागितलेलं नाही आहे. काल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा ते जाहीर केलं. परंतु आदित्य ठाकरे आणि श्रीकांत शिंदे वारसा हक्क म्हणून जर तुलना करत असाल तर श्रीकांत शिंदे हे तिसऱ्या टर्मचे खासदार आहेत, त्यांना केंद्रात मंत्रिपद ते घेऊ शकले असते, परंतु पक्षातील सिनियर खासदाराला त्यांनी मंत्रिपद दिलेलं आहे. त्यामुळे त्यांची आणि आदित्य ठाकरे, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे ही तुलना होऊ शकत नाही. नाही, असली कुठल्याही पद्धतीचा तिढा नाही आहे. महायुती भरभक्कम आहे. एकत्र तशा पद्धतीने आम्ही विचार विनिमय करून निर्णय घेणार आहोत. कुठल्याही पद्धतीने गृहमंत्री असेल किंवा कुठलं पद असेल त्याविषयी तिढा निर्माण झालेला नाही आहे. काल एकनाथ शिंदे साहेबांनी तशा पद्धतीने जाहीर केलेला आहे. आमचा कुठलाही मुख्यमंत्री पद जे महायुतीचे जे नेते आहेत माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब, नड्डा साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयासोबत आम्ही आहोत, हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जाहीर केलेलं आहे. नाही, माननीय मुख्य एकनाथ शिंदे साहेब काळजीवाहू जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी जाहीर केलेलं आहे की माझा याच्यामध्ये कुठलाही अडसर राहणार नाही, महायुतीचे नेते जो निर्णय घेतील त्यांच्या आम्ही बरोबर आहोत, हे जाहीर केलेलं आहे. आता त्यानंतर त्यांचा विषय काय येतो किंवा त्यांनी अडसर निर्माण केला हा विषय काय येतोय? काल स्वतः कालही त्यांनी जाहीर केलं आणि यापूर्वी सुद्धा त्यांनी जाहीर केलं.